नमस्कार सगळ्यांना, आज आपण इथे mungyachya dalichi khichadi बनवतोय एक वेगळ्या पद्धतीने. आणि खिचडीवर अशा प्रकारे तूप टाकलं ना की अजून मजा येते. खिचडी कधी कधी ना खूपच मोकळी होते, तर कधी कधी खूपच गिली गिलीशी होते, तर खायला मजा येत नाही. आणि तर हे सगळं झालं नाही पाहिजे, त्यासाठीच व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी करूयासुद्धा. एकदम झक्कास लागते, एक नंबर लागते, नक्की करून बघा. चला मग इथे खिचडी बनवण्यासाठी मी मुंगाची डाळ घेतली आहे छिलकेवाली. तर छिलकेवाली डाळीची खिचडी जी आहे ना अप्रतिम लागते आणि पौष्टिक तर आहेच. कधी तब्येत वगैरे खराब असेल, असं खावंसं वाटत नसेल आपल्याला, तर एकदम मस्त आहे, हलकी फुलकी खूप छान लागते खायला. तर मी इथे एक वाटी डाळ घेतली, तर त्याच वाटीने दीड वाटी मी इथे तांदूळ घेतलेला आहे. तर सगळं मिक्स करायचं. इथे तुम्ही दोन वाट्यासुद्धा तांदूळ घेऊ शकता जर तुम्हाला लागत असेल तर, पण एवढं जर प्रमाण घेतलं तर खूप छान अशी होईल. तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. दीड वाटी तांदूळ आणि एक वाटी डाळ घेतलेली आहे मुंगाची. यामध्ये चांगला भरपूर असं पाणी टाकलं आणि दोन ते तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. मी इथेच एकाच पाण्याने तुम्हाला धुत दिसलेली असेल, पण दोन ते तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवायची. पाणी हे तुम्ही झाडाला टाकू शकता, छान अशी ग्रोथ होते प्लांटची. तर आता बघू शकता स्वच्छ धुवून झालेली आहे. ही बाजूला ठेवू, पाणी न टाकता बाजूला ठेवून द्यायची. त्यामध्ये आता आता बघू शकता लसण फोडायला घेतलं आणि फ्लॅश मारायला गेली, पण ते काम भस्मच झालं माझं. तर दोन ते तीन वेळा फोडलं, पण ते शेवटी चौथ्यांदाच फुटलं. आता काय करायचं, लसणाच्या कळ्या छान सोलून घ्यायच्या आहे. इथे आपल्याला लसणाच्या कळ्या लागणार आहे, तर मी इथे आठ ते दहा लसणाच्या कळ्या सोलून घेणार आहे. बघू शकता आता याचे छान असे बारीक बारीक काप करून घ्यायचे लसणाच्या कळ्यांचे. छान बारीक असे काप करून घेतले की चांगला मस्त फोडणीमध्ये खमंग असा सुवास येतो. नाही जर तुम्हाला असे कापायचे नसतील तर छान ठेचून घ्या खलबत्त्यामध्ये, त्याने सुद्धा चांगल्या प्रकारे मस्त असं सुवास येईल. तर इथे आठ ते दहा लसणाच्या कळ्या मी घेतलेल्या होत्या, कापून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता इथे मिरची घेतलेली आहे हिरव्या, तर मी इथे बघू शकता कैचीने असे लांब काप केले. पहिल्यांदा स्वच्छ धुतलेली आहे मिरचीला आणि नंतर मग लांब काप करून अशा प्रकारे चार तुकडे केले त्याचे. तर तुम्हाला जर बारीक कापायचे असतील तर बारीकसुद्धा कापू शकता, पण अशाही छान लागते, ॲज you wish, तुम्हाला जसं आवडतं. तर कापून झालेले आहे. आता इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे आणि याला मधून असं फोडून घ्यायचं, पोट फोडून घ्यायचं त्याचं. आता हे ऑप्शनल आहे, जर छोटे मुलं असतील तर आपण काय करतो, खिचडीमध्ये मिरची कमी टाकतो आणि तर मग असं आपल्याला खायला मिरची तळ तळून खायला छान वाटते, म्हणून ते मिरची कापून घेतली. आता इथे आपल्याला ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे तीन वाटी पाणी टाकलेलं आहे. आता पुन्हा घेते.
चार वाटी पाणी झालं आणि इथे पाचवी वाटी, म्हणजे इथे अडीच वाट्या मी इथे सगळं मिश्रण घेतलेलं आहे. तर पाच वाटी घेतलं, पाच वाटीपेक्षा थोडंसं कमीच पाणी मी इथे घेतलेलं आहे. गरम करायला ठेवायचं. गरम पाणी टाकलं की खूप छान अशी खिचडी होते. म्हणजे आपण एकदम छान असे तडका वगैरे देतो आणि मग थंड पाणी टाकतो, त्यामुळे खिचडी ची चव थोडी चेंज होऊ शकते. आता एक कुकर घेतला, कुकरमध्ये छान असं तेल टाकलं, तेल तापू द्यायचं. एक ते दीड बुटलं फक्त तेल टाकलेलं आहे, जास्त नाही. तर तेल तापलं की त्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एकदम कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं नाही, जास्त पण कडकडीत नाही आणि एकदम पण थंड नाही. किंचित असं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची, छान तडतडू द्यायची. बघू शकता मस्त अशी हळूवार अशी तडतडून राहिलेली आहे. तिचं तडतडणं थांबलं की मग टाकायचं जिरं आणि जिरं पण छान असं तडतडू द्यायचं. आता त्यामध्ये आपण चिरून घेतलेली लसणाच्या कळ्या टाकायच्या स्टार्टिंगला. बघू शकता मस्त असा सुवास येतो छान अशा थोडं एखादी दोन ते तीन सेकंद झाले की त्यामध्ये मिरची टाकून घ्यायची आणि कढीपत्ता छान असं मिक्स करायचं. लसणाच्या कळ्या मिरची छान असं शिजू द्यायचं, बघू शकता. तर त्यानंतरच लगेच हळद टाकली. तर इथे अर्धा चम्मच वगैरे मी इथे हळद घेतलेली आहे, छान घरगुती हळद आहे त्यामुळे कलर बघू शकता. आणि यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायची आहे डाळ आणि तांदूळ, जे आपण स्वच्छ धुवून घेतले होते, भिजत ठेवलेले नव्हते, स्वच्छ धुवून घेतलेले होते. तर याला छान असं मिक्स करायचं. चांगलं तेल वगैरे आहे त्यामध्ये, तर ते सगळं मिक्स करून छान असं परतून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकणं गरजेचं आहे, तर ते विसरू नका. आणि बघू शकता तर यामध्ये आपण टाकणार आहे गरम पाणी. आता हे बघू शकता गरम असतं आणि त्यामध्ये जर थंड पाणी टाकलं आपण तर चव थोडी चेंज होते किंवा ते गरम व्हायला पण वेळ लागतो, थोडी मग अशी आकुसल्यासारखी अशी खिचडी होते. तर गरम पाणी टाकलं ना तर खूप मस्त अशी बघू शकता लगेच उकळी येऊन राहिलेली आहे आणि ती आपल्या प्रोसिजरमध्ये आहे. तर यामध्ये आता मस्त चम्मच, अर्धा चम्मच, चम्मचभर दही टाकायचं, तुम्हाला जसं आवडतं तसं, आणि छान एकदा मिक्स करायचं. तर सुवास आताच खूप छान येऊन राहिलेला आहे. तर काय करायचं आता एकदा मिक्स करायचं आणि याला कुकरला सिटी लावून घ्यायची आहे. तर हाय फ्लेमवर एक सिटी आणि मग लो फ्लेमवर त्याला पाच ते दहा मिनटं याला शिजू द्यायचं लो फ्लेमवरती. आणि जर मीडियम फ्लेमवरती करत असाल तर दोन शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती घेऊन घ्यायच्या आणि मग तिला थंड होऊ द्यायची. तर दोन्ही यांनी तुम्ही करू शकता. तर मी मीडियम फ्लेमवरती दोन शिट्ट्या घेतलेल्या आहे पटापट. एक सिटी झालेली आहे बघू शकता तुम्ही. आता ही दुसरीसुद्धा शिट्टी झालेली आहे. आता मी याला थंड होऊ देते.
आणि हाय फ्लेमवर जर तुम्ही मीडियम फ्लेमवर नसेल शिजू देत तर हाय फ्लेमवरती एक शिट्टी होऊ द्यायची, गरम असतेच ते. आणि मग लो फ्लेमवरती पाच ते दहा मिनटं किंवा पाच मिनटं जरी शिजू दिले ना मस्त अशी शिजल्या जाते. तर बघू शकता खिचडी एकदम रेडी आहे. मी वाटीमध्ये काढून घेतली आणि बघू शकता मस्त अशी खिली खिलीशी दानाना दाना शिजलाय आणि एकदम एकदम गिली गिली पण नाही आहे की खाऊन खाल्ल्या नाही जाणार. तर मस्त असा दाना मोकळा पण झालेला नाही आहे आणि एकदम गिली गिली पण झालेली नाही आहे. हे प्रमाण तुम्ही वापरा, खूप छान खिचडी होते. तर खूप गरम होती वाटीमध्ये मी भरल्यानंतर आणि त्यामध्ये आता वाटी छान मस्त टाकून दिली आणि म्हणजे वाटीमध्ये खिचडी भरलेली ठेवली प्लेटमध्ये आणि बघू शकता त्यावर असं तूप, आहा, आणि ही तळलेली मिरची, कारण की आपण मिरच्या कमी वापरलेल्या आहे त्यामध्ये, मुलं वगैरे खातात म्हणून. तर बघू शकता मस्त अशी यम्मी अशी खिचडी एक नंबर लागते. आहा, सुवास खूप सुंदर येऊन राहिलेला आहे. त्यासोबत सलाद खायचं तर पौष्टिक अशी खिचडी खूप छान लागते. खूप तारीफ झाली आता याची. तर चला पटकन. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारची खिचडी नक्की करून बघा तुम्ही, खूप छान लागते. आणि खरंच आवडला व्हिडिओ तर एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते and take care. Bye bye.